अनुसूचित जमातीच्या आरक्षणातील वाटेकरी वाढण्याच्या भीतीने रायगड जिल्ह्यातील Koli आदिवासी समाज आक्रमक झाला असतानाच या समाजाने आता नव्या मुद्द्याला हात घातलाय. गेल्या चौदा वर्षात जनगणना न झाल्याने Koli आदिवासी समाज विविध सोयी सुविधा आणि शासकीय योजनांपासून वंचित राहिला आहे. याकडे सरकारचे लक्ष वेधले आहे. शासकीय यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करीत असल्याची शंका Koli आदिवासी समाजाचे नेते दिलीप भोईर यांनी व्यक्त केली आहे. बुधवारी alibag येथील माळी समाज सभागृहात आदिवासी आणि Koli समाजाचा विचारमंथन मेळावा दिलीप भोईर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या मेळाव्यात प्रामुख्याने या विषयावर चर्चा झाली. Koli आदिवासी समाजाला त्याचे मूलभूत हक्क मिळायला हवे असतील तर जातनिहाय जनगणना करणे गरजेचे आहे आणि शासनाने याचा गांभीर्याने विचार करावा, अशी मागणी दिलीप भोईर यांनी केली आहे. धनगर आणि बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करू नये या मागणीचा यावेळी पुनरुच्चार करण्यात आला. यावेळी दत्ता नाईक, मुकेश नाईक, सुभाष हिलम, धर्मा लोभी, रेखा वाघमारे, जलदीप तांडेल, आनंद बुरांडे, शिवनाथ पाटील आणि रवी पाटील उपस्थित होते.
परिणाम होतो म्हणजे जनगणना केली नाही, इथली लोकसंख्या अजूनपर्यंत डिक्लेरेशन झाली नाही. दोन हजार अकरा दोन हजार पंचवीस मध्ये जी डिक्लेअर झाल्या नसल्यामुळे इथल्या काही गोष्टी अशा आहेत जी सरकार किंवा प्रशासन किंवा शासन इथली माहिती ज्या वेळेला राज्य सरकारला देत असतं तेव्हा चुकीची जाते असं मला वाटतं. कारण त्याच्यावरती नेमकं जर जनगणना असेल, जनगणना त्यांच्याकडे प्रत्येक ग्रामपंचायत निहाय, महसुली निहाय, पोलीस यंत्रणे निहाय सगळ्यांकडे ती उपलब्ध आहे. अशी उपलब्ध नाही अशा इथलाही भाग नाही, पण सरकार ती भूमिका का घेत नाही मलाच नाही कळत. की इथे जो आमचा आदिवासी समाज आहे तो एकदम डोंगराळ भागामध्ये राहतोय आणि त्याला जे मूलभूत सुविधा पाहिजेत त्याही मिळत नाहीये. एकोणीसशे सत्तेचाळीस दोन हजार पंचवीस आतापर्यंत त्या मूलभूत सुविधाही नाही मिळत. कुठंतरी काहीतरी वेगळ्या पद्धतीने जर काम होतंय का किंवा लोकप्रतिनिधी अशा पद्धतीने हे करतायत का? तर ही भूमिका आमची आहे की आता याच्या पुढची रणनीती अशी असणार आहे की लवकरात लवकर जर का याचा निर्णय काही किंवा याचे पडसाद जर येत गेले तर आम्ही सगळा पूर्ण जिल्ह्याला निवेदन देऊन हे सगळं बंद करण्याची यंत्रणा आमची तयार आहे, म्हणजे सगळे बांधव एकत्रित येण्यासाठी तयार आहे.